उठा उठा, उठ उठ गोपाला, गोपाला उठा. चला, उठला आपला बाबू दादा आता. इथेच लोळतोय अंग आतरुणात.
अच्छा, पाणी काढलं.
दादा गाडी चालवतोय इथे. बघा बघा, ओ नका या, ओ नका ना, काय पण सवय मला भीती वाटते, बाकी काही नाही. हे बघा मित्रांनो, दोन्ही अंडे टाकलेत मी आणि नुसतं काम काम काम, जिंदगी म्हणजे झंड आहे झंड. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजचा ब्लॉग पण आपण कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, आता जवळपास सकाळचे 9:30 झालेत आणि आपला बाबा दादा बघू शकता तुम्ही कसा झोपले आहे बघा. तर चला, आजच्या दिवसाला आणि आपल्या रोजच्याच कामांना सुरुवात करूयात. तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता आपला बाबूदादा आता कसा उठलेला आहे. बाबूदादाची सकाळ झाली. गुड मॉर्निंग बाबूदादा. बघा बाबूदादा बघा कसं नाटकं करतोय. इकडे बघ, बघू उठला छोटासा बाळ आमच्या, उठला उठला. चला उठा उठा, उठ उठ गोपाला, गोपाला उठा. चला उठला आपला बाबू दादा आता. इथेच लोळतोय अंग आतरुणात. तर मित्रांनो, ही बघा आपल्या बाबू दादाची खिमटी थंड करत लावले.
बघू कशी झाली. अजून गरम आहे बाबू पक्की.
बघ गरम आहे बघ थंड. आणि बाबू दादाला तुला किमटी पाहिजे का? तुला आवडते किमटी? बाबू दादाला किमटी आवडते आपण.
पिऊ.
हा, कशी प्यायची? इकडे बघू.
लोशन टाकू.
नको,
गरम होईल.
तो गरम होईल. तर मित्रांनो, बाबूदाची आपली खिमटी आहे ती थंड करायला लावले आणि थंड झाल्यावरती बाबूदाला खिमटी पाचते पहिले मी. आणि कपडे अर्धे सुकत टाकले, अर्धे आपल्या मशीनला आहेत. तर चला मित्रांनो, आत्ता परत दौरा लागले जायचे नेरळला, थोडंसं दुकानाचं सामान आणायचे आपल्या आणि त्याचसोबत हॉस्पिटलला पण जायचे. सर्दीमुळे कान जाम दुखतो माझा, तर हॉस्पिटलला पण जाऊन येते आणि थोडंसं दुकानाचं सामान घेऊन येते. बहीण येणार आहे माझी कोदिवल्यावरून, तर ती पण नेरळाच भेटणार आहे. त्याच्यामुळे आता निघालो मी घरून आणि आपला नेहमीचाच रस्ता. तर चला जाते नेरळ.
मित्रांनो, मी जस्ट आलोय नेरळवरून. हे दोघं कुठे गेलते तुम्ही दोघं जण?
उतर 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 उतर, गाडी बस. स्ट्रॉबेरी पाहिजे का? चल पाहिजे पण घरी चल, घरी चल, चला घरी घरी.
मी बसू? मी आणलं दुकानात सामान, मावशीने पण खाऊ दिलं तुला. तुम्ही गेलते कुठं? गेलते कुठं? ओ बसलो नाही मी, त्याने पिल्लं.
थांब जरा. हा चल पिल, चल दे पिल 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 ना, अरे पिल ना,
हो नका. बाबू दादा आपला एक्सिलेटर देतो. हो नका नका शिकू त्याला, तो गाडी ना डायरेक्ट भिलरा परत. आता चाललोय मी घरी.
पिल ना बा, आता घे पिल, आता पिल बी याला, पिल याला,
जस्ट इथनं रिक्षाला उतरलेलो आणि दोघं बाप बेटा मस्तपैकी फिरत होते, त्यांना नव्हतं नेलं मी बाबूला पण नव्हतं नेलं.
याला पिल ना. पिल, हा पिल पिल, बरोबर आहे. हा पिल पिल, हा गाडी चालवतोय बघ.
तर आता चाललोय मी. बघा आमचा बाबू आता गाडी चालवतो, एक्सिलेटर बघा बघा. हो नका घ्या, हो नका ना, काय पण सवय मला भीती वाटते, बाकी काही नाही.
अच्छा अच्छा पाणी काढलं.
ही स्ट्रॉबेरी कोणी आणले माहिती का? मम्मीने. आणि बाय चॉकलेट आणि बिस्किट पुडा मावशीने दिले.
खाऊ
आणि आपल्या दुकानाचं सामान
मी खाऊ
वॉश करून घ्यायची पहिले. वॉश स्ट्रॉबेरी पण हँड पण वॉश करून घ्या.
काय
चल घरात चल. नो वॉश करायला येते ना. तर मित्रांनो आता जस्ट आलोय घरी आणि आमच्यात वाकट्या बटाटा मला तर नाही आवडत, तर मी घेतल्यात मला ऑमलेट काढायला. दोन अंडे आहेत तसे कडे पॅनमध्ये टाकलं ऑइल आणि व इथं वाकटा बटाटा आहे, त्यांचा रस्सा आहे. तर मी भात वाढून घेतले आणि ऑमलेट फ्राय करायला. ह्यो भात आहे आणि अंडी. तर बनवते ऑमलेट, हाफ बॉईल बनवते. तर चला बघूया कशा प्रकारे मी हाफ बॉईल बनवते, दाखवते मी तुम्हाला. हे बघा मित्रांनो, दोन्ही अंडे टाकलेत मी. आणि बाबू दादाने आपली नवीन गाडी घेतली ना बाबू दादा?
आता आणले.
जत्रेतून आणले का?
आ अशी अशी पिताची टोपते.
बसून दाखव बघू. टोकते का?
हा तू तोडला नाही गाडी.
वाव. मी नाही तोडत. तू बसतो का गाडीत? गाडीवर बस तू.
बागो बागो गाडी पाठी मांग.
बागो बागो गाडी आली पाठीमागं. मित्रांनो आता जस्ट माझं जेवण पण झालंय, ताट वगैरे, आणि तेवढ्यात बाबू दादा आला आपला.
तुला पप्पा वाढला तो.
आले हो. चल बाबू दादा चालला जेवायला आता. तो जेवायला आता. टर्न मार टर्न मार टर्न मार टर्न मार टर्न मार टर्न मार. तिकडं मागं मागं, हा मागं मागं टर्न मार.
कुठं?
तिकडं मागं, इकडं नाही, इकडं
इथं इथं मातो.
टोकली टोकली.
नाही सोडली. इकडून इकडून तांबाई बाजू बागो बागो लाला तू चालतो.
बागो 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 बागो. बाबा काय करतो आपला? झोपतो का तू? झोपला? लगेच डोळे मिटकले. किती नाटके आहे रे तू. बघू बघू.
झोपाने ना, झोप झोप, झोपून घे, झोपून घे.
चल झोप, चल झोप. बाबा त्याला घेतलं आपल्या झोपायला. शेट ऑलरेडी झोपायला झालेत. आता मी जाते मशीनवर बसायला. चलो, बाय बाय. तर मित्रांनो, आत्ता जस्ट आहे मी दुकानात आपल्या आणि घेतले ब्लाऊज शिवायला. आमच्या सप्ताच्या साडीचा ब्लाऊज आहे, त्याशी घेतलेला, तोच आता शिवायला घेतलाय. आणि बाबू दादा आहे बाहेर खेळतोय. बाबू दादा, इकडे बघू काय खेळतो, दाखवूया दाखवूया. इकडं इकडं आण गाडी, इकडं आण, अजून आपल्या गाडीकडं आण. हा, ओके ओके, बाय बाय. बाबू दादा चाललाय गाडी घेऊन. ही गाडी आमची नाही ॲक्च्युली, ही गाडी आहे भारवीची. भारवीकडे बघितलेली मी, तो त्यांच्याकडून घेऊन आलाय. बघू इकडं. कोणाला ना आपण तर फोन नाही लागत आता. तर चला मित्रांनो, आता बाबू दादा कुठे चाललाय तू?
आपाचा फोन. दुबईला.
दुबईला?
हा.
दुबईला चाललाय खरंच?
हा.
बघू तो आण. तोंडाला पावडर कधी फुटली?
दुबईला चाललो मी.
दुबईला चाललाय. तर मित्रांनो, आपला बाबू दादा चाललाय मामा बाबा.
मामा बाबाकडे. मी मामा बाबाकडे चाललोय.
मामा बाबाकडे चाललाय का तू? तर आपला बाबू दादा चाललाय मामा बाबाकडे. मामा बाबाकडे कुठं माहितीये का? कुठं सांग, गावाचं नाव कुठला?
बाबा बाबा.
मामा बाबा ममदापूरला राहतात. कुठं राहतात?
मामाच्या रे.
नाही, ममदापूरला राहतात. बरं, ममदापूर.
इथे वर
तुला बोलता येतो का? बघू, बोलून दाखव ममदापूर.
मन
बोलून दाखव ममदापूर.
मन
ममदापूर बेकार. तू चाललाय कुठं? तिकडेच चाललाय. मारतील ना तुला ते लोक असं बोललं तर. मग
तुला मारली का?
तुला मारतील ना. ममदापूर बेकार बोलला तर. सगळ्यांना बेकार बोलतो तू. तुला ती बोलतील तू बेकार, बाबू दादा बेकार, श्रियांश बेकार.
बेकार नाही बोलत हा मग कुणाला. तुला कुणी आवाज दिला ना तर आवाज
आवना आवनी.
अ तिथं चाललाय, मस्ती करायची नाही, शांत बसायचा, कोणाच्या घरी जायचं नाही.
द्यायचा नाही. इकडं.
लत्त
रट्ट खाईल
रट्ट काशी रट्ट काशी बूट घेतलं तर.
काका म्हणतो, रट्ट खाईल. आलो बा माल.
रट्ट खाशील.
नाही बघ, चाय बी पिल तर मस्त.
मित्रांनो, आपल्या बाबू दादाने करामत केले नवीन. हा दाखव, कसे कशी गाडी चालू करायची दाखव. हा आता हॉर्न कसा मारायचा? हॉर्न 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 कसा वाजवायचा?
बघ.
हा सगळं येतो, सगळं शिकूनच आलाय. आता बंद कर गाडी. एक्सलेटर द्यायला बघतो शेड, पण स्टार्ट करायचं माहीत नाही, नाही तर डायरेक्ट काम फिट कर बंद. हा ओके, चावी दे काढून. आता चाललाय तो मोठा गाडी चालवायला.
गाडी वाली.
त्याला उभं राहायची माहिती नाही, चाललाय गाडी चालवायला.
गाडी वाली.
गाडी
आता तुझ्या पुढे कमाल नाही.
काय सकाळी गाडी चालवली त्याने एक्सलेटर देऊन, मग नाही तो आता त्याला कॉन्फिडन्स यायचा. बघू.
त्याला एकदा कांची वस्तू खाल्ली का त्याच त्याच करतो तो लगेच.
पाठ पुरावा.
काय वाजल्यावर पीक.
आणि
हा.
कसा बसतो?
दुसऱ्याला जेवून चालली, चाल माल्याला, तुझ्या घरी हो माल्याला.
आमच्या गाडीला मला तू
नको, काय नको, तू जा माल्याला, चल तुझ्या गाडीला.
<laughs> माल्याला येऊ मी? तू तर मामदापूरला चाललाय ना मग मामा बाबांची तर.
तू बस मांग.
मी कुठं बसू?
आता बस.
जा आईला घेऊन जा तू.
चाई लावलेली आहे ना.
आई अरे मी नाही येत, तू आईला घेऊन चाललाय ना मामा बाबांची तर.
तू बस आशा. बू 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 बू.
कपडे घेतलात का तशी बदलाला?
आ
कपडे घेतलात?
मतलब
जा घे जा.
घेतलं मी.
घेतला ना तुम्ही. हे बघा बाबा दादा आपलं कसं करतो, दाखव करून.
पीक पीक.
पीक पीक. चल चावी माझ्याकडे बघ,
माझे कपडे.
हे बघ माझ्याकडे चावी. चल आता
P P P P P P.
चल. आई गेली तिकडनं, तुला नाही नेला. अरे बा आता मामा बाबांच्या इथे पण तयारी केली, गेली चहा घेतला तर तुला नाही, तुला नाही. आता मी चाललो मामा बाबांची तो. जाऊ मी मामा बाबांची तो.
आई आई.
तो एक्सलेटर कसा
ऍक्सिडेंट राहता कसा बिल देतात तो बा का मग.
पिल हा सगळा तो आम्हाला
तसंच करत होता तो निघत.
मी काय सगळा करून बसला तो.
सकाळी आता ना गाडीचा ऍक्सिडेंट होतो, देऊन आलाय.
गाडी त्याने चालवली
मी असं म्हटलं तो देऊन आलाय.
म्हणून त्याला कॉन्फिडन्स आला.
पिशवी लावले.
बघू जरा व्हिडिओ दाखव तू.
गेल्यावरती मी गाडी चालवला का तुमची? काय सांगशील?
ए चावाचा नाही.
बुट घालता.
चावायचं नाही.
अरे गाडी चालवले बघ सकाळ्या. डोक्याला नको मारू पोराच्या.
नाही तो बुटा आणायला गेला, छान आहे तो. आला बुटा घालायला. मी चाललो बू.
मी घालली तुझ्या नाही, माझ्या घरात.
तो चांगला आहे.
तू डेंजर आहे काकाला म्हणतो.
डेंजर नाही, संजय म्हणालो.
संजय म्हणलं असं नाही म्हणतो बाबू दादा. चला बाबू दादा चालला आता.
ए, तो राहू दे, तो नाही, तो आपला नाही, तो लोकांचा आहे.
तो स्टँड कशाला घेतो? तो स्टँड कशाला घेतो? चला चला, बाय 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 बाय.
परत का नाही आला यंदा? तू नाही गेला? चल तरी आम्ही चाललो.
चला बाय बाय.
चला इथून इथून चला. Bye bye.
चला बाबू दादा चाललाय आता आपला मामा बाबाकडं.
चप्पल इथे चप्पल घालतो.
हो काढतो.
सोनाली, हे बघ इकडं बघ, बिस्किट.
हा याने घेतलेलं खायला. पण हे चल बाय बाय करतो पहिले मला.
मध्ये ते
मला बाय बाय कर. बुतारामध्ये माहिती आहे मला, नको शिकू तुझा.
काढलं.
काय मला लागला तरी दा बुताऱ्या खाली सगळं झटकून गार होतो.
ती मारलं खाली.
हा बाबाला बाबाला चावतील.
ती मरल खाली. चल बाय बाय.
तिकडून आले.
ए बाय बाय.
तिकडून आले. बाग बाग गाणाले गेट पडलं.
आ चल बाय बाय. चला बाबू दादा चालला आता, पप्पा घेऊन चालले त्यांना मामा बाबांच्या इथं ममदापूरला.
पप्पा, गेट पडलंय.
पप्पा गेट पडले आणि इकडून आले आपलं शेट.
गेट पडलंय.
बाबू दादा चालला आता गाडीवरती बसून.
कुठं बसतो तू? मागं बसतो, कुठं बस?
पिशवी ला पिशवी
नाही, मागे.
पकडून बस पप्पाला.
Bye bye.
मामा बाबा
चला बाय बाय.
तुला जागा नाही.
मला जागा नाही, चल जाऊ दे, मी डोक्यावर.
आता मम्मीला नाही, मम्मीला न्यायची, मम्मीला न्यायची नाही, न्यायची.
चल बाय बाय. नाही नका नेऊ जा मला जा.
Bye bye.
Bye.
चला बाय बाय
तिला नाही न्यायची रे, तिला सांग.
बाबाला सांग, मला बाबाला सांग.
Bye bye. तर चला मित्रांनो, बाबू दादा गेला आता मामा बाबांची तर ममदापूरला आईंच्या माहेरी. तर आता जेवायला मी आणि आप्पा दोघेच जण आहेत. ते पोरांचं शेडवरती जेवण केलं प्रॅक्टिसला बँडच्या. तोपर्यंत आता जे कपडे सुकलेत आपले, एवढे एवढे सुकलेत सगळे काढून टाकते. आणि आपला साई शेट आहे बघा, पेंडा खातो. तोपर्यंत आता मी सगळे कपडे काढून घेते. तर मित्रांनो बाबू दादा गेला मामाकडे, आणि मामाकडे म्हणजे पप्पांच्या मामाकडे, आईंच्या सोबत गेलाय. तर आपले काम वगैरे सगळे आवरलेत, जेवण पण झालं बनवून. इथे चिकन आहे आणि हा भात आहे. भावांना वाढलं जेवायला, भाऊ जेवायला बसले आता. आणि भांडे वगैरे सगळे दुपारचे होते ते आवरून ठेवलेत म्हणे. आणि शेट आले वाटते आताच पोचून बाबू दादाला. खायला आणला काय?
नाही ना,
मग हे काय एवढा 4 kilo chicken.
चिकन आहे तो. 4 किलो. Leg
तर मित्रांनो, आलो दुकानात आता ब्लाऊज शिवायचे. माझा अर्धा ठेवलाय मी, कारण की उद्या प्रांजलीला लागणार आहे घालायला. आता 7:30 होऊन गेलेत आणि त्यांची सप्त्याची साडी आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे. तर आता कटिंग करून घेते मी तोपर्यंत आणि ब्लाऊज शिवायला स्टार्ट करते. बघू किती होते तो आजच्या, जर पूर्ण झाला तर ठीक, नाही तर मग उद्या सकाळी कंप्लीट करेल. तसं बाबू नाही आहे, त्याच्यामुळे लवकर होऊन जाईल आपलं ब्लाऊज. तर आता घेते मी ब्लाऊज शिवायला आणि दुकान बाहेर आहे, थंडी लागेल म्हणून स्वेटर वगैरे सगळं घातलं आहे आणि आता शटर लावून सांगतो. हे बघा मित्रांनो, फास्ट क्विक कटिंग करायला घेतलं आहे आता. मित्रांनो, आता मॅगी टाईम बनवायची. मॅगी तर पांढरे लवकरच. आता त्यात टाकते मॅगी मसाला आणि आता पहिले मॅगी मसाला टाकून घेते.
आणि थोडासा हरा धनिया is equal to कोथिंबीर. पूर्ण चॉप करून घेते, नमक टाकते. नॉर्मल शिजत आली मॅगी. त्यात मिरची आणि टोमॅटो. नॉर्मली कोथिंबीर टाकते, बाकीचं शिजून झाल्यावर टाकते. तोपर्यंत झाकून ठेवते याच्यावरती. मॅगी 2 मिनिटं होऊन जाईल. सांगतात 2 मिनिटात पण तिला शिजायला कम्प्लिटली 5 ते 6 मिनिटं लागतात मोजून. ते झाले आता. इथे मॅगी होतात. मॅगीवर थोडंसं पाणी ठेवलं, तो परत टाकते त्यात नॉर्मली. आणि आता त्याच्यावरती कोथिंबीर टाकते आणि ते पाणी उकळत ठेवलं. एक कप चहाची ऑर्डर आली बाबांची, चहा ठेवायची.
आता सॉरी, चहा होतो, ब्लॅक टी. आणि मॅगी पण नेऊन देतो त्यांना. फायनली आपली कटिंग झाली ब्लाऊजची मित्रांनो. आता तोपर्यंत मी ब्लाऊजवरती अस्तर वगैरे जॉईन करून घेते. मध्येच मॅगी बनवली, चहा बनवला, असंच असतं घरातले कामं करायचे. आधी टेलरिंगचे कामं करायचे, परत शूट पण घ्यायचं आहे. सगळीकडून म्हणजे कामच करायला लागतात, बसून म्हणजे काय जमतच नाही मला. थोडं थोडं ॲडजस्टमेंट करायलाच लागतो. तर आता चहा वगैरे बनवून दिला बाबांना, मॅगी पण बनवली आणि आता परत आले मशीनवरती. तर उद्याला पाहिजे अर्जंट प्रांजलीला, त्याच्यासाठी शिवते. तर आता बघूयात तोपर्यंत किती होते उद्यापर्यंत. जास्तीत जास्त प्रयत्न करेल मी आजच्यातच कंप्लीट व्हायचा.
आता परत आलो घरात मशीनवरून, जेवायला वाढलं आणि ही भांडी अजून लावायचे आहेत, हे घासायचे आहेत. आता जेवल्यानंतर अजून पण निघतील, तर परत जाऊन मशीनवर बसायचे, जाम काम असतं. आता आलो परत दुकानात मशीनवर बसायला. ते घरातलं असंच असतो आमच्या, मशीनवर बसलं हे कर, मशीनवर बसलं ते कर, शूट करताना पण तेच, काम करताना पण तेच, मशीनवर बसल्यावर पण ते, एक काम करत असलं तर दुसऱ्या कामाला पण तेच, नुसतं काम काम काम. जिंदगी म्हणजे झंड आहे झंड. तर मित्रांनो, ते फ्रंट आणि बॅक साईड दोन्ही शिवून झाले आणि राहिलेत फक्त हात स्लीव्स शिवायचे. तर आत्ता जाम कंटाळा आलाय, जवळपास तुम्हाला सांगते बघा 10:15 होत आलेत आणि जेवायचं पण अजून मला, भांडी पण घासायची आहेत, त्याच्यामुळे आता ब्लाऊज ठेवून देते. उद्या सकाळी काय असेल तर बघते. आता फक्त हातच राहिले स्लीव्स, ते करेल उद्या आणि होईल उद्या त्याला कंप्लीट. तर तेवढ्यात आता घरात जाते आणि घरातली कामं आवरते. तर चला जाते आता घरात, बघू किती पसारा आहे ते. तर मित्रांनो, आला आता किचनमध्ये आणि शेफने बघा कसा पसारा ठेवला, सगळं बाहेर काढून ठेवलं आहे. आणि जेवण बिवण वाढून घेतलं आपण आणि भात आहे आणि भांडी लावायचे अजून घासायचे. तर चला जेवते न मग सगळं आवरते, भांडे वगैरे घासते. तर आपलं ब्लॉग वगैरे मी चला इथेच एंड करते. Bye bye.